सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त देवन्हावे ग्रामपंचायत कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन. खालापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत देवन्हावे येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला खालापूर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत रक्तदान केले. जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव यांच्या प्रयत्नातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले. समर्पण ब्लड बँक खोपोली यांच्या माध्यमातून हे शिबिर घेण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, माजी रायगड जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष अतुल बडगुजर, युवा मोर्चा विधानसभा प्रमुख प्रसाद पाटील, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, विस्तारक हेमंत नांदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.